त्यांचं लक्ष सुद्धा नाही ते बघा.
हो, मी कंटिन्यू फोन नाही बघत बाईसाहेब. मी माझ्या महत्वाच्या बातम्या, जगात काय चाललं, जगात कुठं काय चाललं हे बघत असतो मी.
मग? पण ते नाक कुठे? नाक, नाक, डोळे कुठे? डोळे, डोळे कुठे? डोळे, अरे डोळे कुठे तुझे? डोळे, डोळे, डोळे नाहीये तुला? हा, कान कुठे? कान?
माझ्या मी तर सगळं खाऊ शकतो. हा? तसं तू माझ्या आवडीनं खाऊ शकते का?
जाऊ द्या, सगळं खाऊ शकता ना. मग तुम्हाला आता सुकट आहे घरात, ते बनवून देते, मस्त आहे ते. जे बनवलं ते खा आणि
पत्नीनं जे दिलं ते खावं लागतं, आता काय करते?
हा, मग खा आता सुकट खा पत्नी.
पण फरमाईश नाहीये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. हा आणि तेवढा आगाऊपणा करतोय ना, जाऊन सगळ्या लाईट बंद करतो. सोड त्याला खाली. काय करतो रे तिथं? हा,
काय करतो सांग ना.
फॅन बंद कर.
फॅन
फॅन बंद कर. हे बघा, सगळ्या फॅन बंद कर म्हणलं की सगळ्या लाईट बंद करतो. पडल ना काव्या तो.
आता त्यांचं दोघांचं डोकं फुटलं, आता अजून हे पण.
काय झालं? तू काय घातलंय दाखव बरं. हे बघा, हे बघा, काव्याचा ड्रेस घातलाय त्यांनी, काव्याचं टी शर्ट घातलंय दादूनी आज. दादू, हा बघा, लाईट फॅन सगळं बंद करून झाल्यावर इथे येऊन हिला त्रास देतोय हा. हे बघ, हे बघ, काय चालू आहे तुझा? आता परत काव्याकडे जाईल तो.
फॅन बंद,
ते बघ, ते बघा, तिला कसं त्रास देतो बघा तो.
फॅन चालू कर ना दादू, फॅन चालू कर,
ते पा, ते पा, फॅन बंद केला तर त्याला किती आनंद झाला ते पा. बाबांना सांगतो मी फॅन बंद केलाय.
फॅन बंद. वा वा, thank you, thank you दादा. वा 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 वा.
ते पा, ते पा, ते पा, त्याला किती आनंद झालाय. त्याला गाडी चालव म्हणलं ना, तो गाडी असं धरून वळत पळत नेतो. वरती बसून गाडी चालवायची राहती. हा
कपाट तोडलं तो गाडी मागून.
काय रे,
बस मी तो.
आणि इकडे त्यांचे बाबा फोन बघत बसले. हे पहा, कंटिन्यू फोन बघत राहता, त्यांचं लक्ष सुद्धा नाही. ते बघा.
हो, मी कंटिन्यू फोन नाही बघत बाईसाहेब. मी माझ्या महत्वाच्या बातम्या, जगात काय चाललं, जगात कुठं काय चाललं हे बघत असतो मी.
मग? पण ते
तुमच्यासारखे व्हॉट्सअप आणि हे नंतर काय तुम्ही बघता इंस्टाग्राम, हे काही मी बघत नाही तुमच्यासारखी. मी फक्त माझ्या बातम्या बघत असतो. जगात दिवसभरात काय काय चालतं हे सगळं बघण्यासाठी मी मोबाईल वापरतो.
बरं, एक मिनिट थांबा. शेवटी फोनच बघता ना?
फोन बघणं वेगळं.
नाही नाही, शेवटी फोनच बघता ना?
अरे, फोन बघणं वेगळं, बातम्या बघणं.
कुठं अडतंय? फक्त फोन मध्येच बघता ना, दुसरीकडे कुठं बघता का तुम्ही?
नाही, पण तेवढं बघितलं लगेच बंद असतो ना फोन.
अजिबात नाही.
असा कंटिन्यू फोन नाही बघू शकत मी.
एक मिनिट, आपण काव्याला विचारू. काव्या, बाबा फोन बघता का नाही?
हा हा.
अन्वितला विचारायचं का? थांबा, अन्वितला विचारू. ऐक ना दादू, बाबा फोन बघता ना? पिल्लू दादा, ए दादू, बाबा फोन बघता ना? हा म्हणतो बघा, ते बघा, ते बघा. हा, हसला तो. तो बघा किती स्माइल, मोठी स्माइल दिली त्यांनी. खरं आहे ना? खरं आहे ते बघा. बरं जाऊ द्या, एवढं का शांत बसले तुम्ही आज?
फोन
तुम्हीच ना, अजून कोण?
नाही, आता बसलो म्हणजे आता काय बोलणार हो? मला म्हणजे बोलायला सुचलं पाहिजे ना. काही वेळेस सुचत नाही मला. आता काय तेवढं म्हातारपण झालं, त्यामुळं काही काही शब्द आठवत नाही. आठवले तर मग मी बोलू शकतो पटापट.
याच्यासोबत खेळायचं ना मग, अन्वित सोबत.
हो.
फॅन लावू नको रे. ते बघ, काव्या दिदी गाडी चालवते तुझी. ते बघ. ए, नाक कुठे? नाक, नाक. डोळे कुठे? डोळे, डोळे कुठे? डोळे. अरे डोळे कुठे तुझे? डोळे, डोळे, डोळे नाहीये तुला? हा, कान कुठे? कान. केस कुठे? केस तुझे. अरे बापरे. तोंड कुठे? माउथ, तोंड. अरे बापरे. टीथ कुठे? दात. अरे बापरे. जीप, जीप कुठे दादूची? अरे डोकं कुठे? डोकं. आणि टम्मी कुठे? टम्मी. पाय कुठे तुझे पाय? अरे बापरे. आणि हे बघा, हात कुठे? हात. एवढं सगळं त्याला माहिती आहे बघा.
मी ते
दादू.
पप्पा, तुम्ही अनुमामींना डबा द्यायला गेले होते, बरे आहे का अनुमामी?
हा, बरं आहे आता. जरा जरा बोलायला पण लागल्या, पण त्या हात अजून दुखतोय म्हणे, जरा बराचसा दुखतोय. त्यामुळं आजच्या दिवस ठेवणार आहे, तर उद्या दुपारी किंवा संध्याकाळी सोडते.
हा का? मी सकाळी गेले होते तेव्हा पण व्यवस्थित होत्या.
त्या सकाळी फक्त त्यांना जेवायला सुरू नव्हतं केलं अजून, डाएट सांगितलं नव्हतं, पाणी फक्त द्यायला लावलं होतं सकाळी. पण सायकल चालव दीदीची, सायकल चालव. येते का तुला? येते?
थांब, मी चालू.
दे ग त्याला दीदी.
नाही, मी ना.
काव्या, होमवर्क केला का?
हा.
पूर्ण केला?
हा.
मॅथ्सचा?
आणि हो म्हणायचं, शुद्ध मराठी बोलत चला.
मॅथ्सचा नव्हता.
काय मॅथ्सचा नव्हता?
नव्हता.
मॅथ्सचा नव्हता?
मॅथ्सचा नव्हता.
आणि मराठीचा? काव्याचे हँडरायटिंग बघा किती छान आहे. काय केलंस दाखव होमवर्क.
हे पहिलेच केलेलं आहे का?
हे बघा, स्वतःहून होमवर्क करत नाही, बोलल्यानंतर होमवर्क करायला बसती ही. नुसतं खेळायला पाहिजे हिला.
मी पहिले होमवर्क केला होता.
आणि हा तिला नुसता त्रास देतो, होमवर्क पण करू देत नाही ना, ड्रॉइंग काढू देत ना, काहीच काम करू देत नाही. ते बघा.
माझं स्वतःच टी शर्ट घालतो आणि मलाच हे नाही.
अन्वित बघा दादू, ए काव्याचं टी शर्ट दाखव रे दादू, टी शर्ट दाखव. ते बघा टी शर्ट दाखवतोय, कसा दाखवतोय. <laughs>
अगं संगीता, आज काय भाजी करणार आहे ग?
भाजी आता बघू ना काय, भाजीला आपण गेलो नाही, फ्रीज मध्ये एकही भाजी नाहीये, काय करू तेच कळत नाही.
अगं पण तुला मी सांगितलं असतं ना संध्याकाळी तू आपण भाजी आणत जाऊ, पण तू ऐकतच नाही, तू घरातच नुसती बसून राहते.
अहो पप्पा, पावसामुळे बाहेर जाणं होतंय का सांगा बरं?
दिवसभर आज सकाळपासून पाऊस होता ना, पावसामुळे कुठं आपण जाणार आहे?
अगं पण ते पण तरी भाजी आणली असती म्हणजे भाजी मिळाली असती ना आपल्याला.
जाऊ द्या आता, सकाळपासून पाऊस होता, बाजारात गेलोच नाही ना.
बरं जे घरात असेल ती कर ना मग, काय असेल ती.
काय करू भाजी? भाजीला सुचत नाहीये.
आता भाजी बटाटे आहे घरात, वाटाणे, नंतर छोले, नंतर मूग डाळ आहे, तूर डाळ आहे, हरभरा डाळ आहे.
बटाटे खाऊन कंटाळा आला. ते तुम्हाला आवडतं, मला आवडत नाही ते सगळं काय.
अगं तुला आवडत नाही पण तरी नवऱ्याची आवड त्याप्रमाणे बायकोची आवड पाहिजे, अशी गोष्ट पाहिजे ना.
मला पालेभाज्या आवडतात.
हे तर उलट झालंय.
असं थोडं आहे, तुम्ही माझ्या आवडीने खायचं ना पालेभाज्या.
मग अरे पण तुझ्या आवडीनं पालेभाज्या मी तर सगळं खाऊ शकतो. हा? तसं तू माझ्या आवडीनं खाऊ शकते का?
जाऊ द्या, सगळं खाऊ शकता ना मग तुम्हाला आता सुकट आहे घरात, ते बनवून देते मस्त पैकी,
हा?
तोंडाला चव येईल असं.
पप्पांना जास्त नॉनव्हेज खायचा इंटरेस्ट नसतो, त्यामुळं आज सुकटच बनलं जाईल घरात.
हा.
खाणार ना सुकट मग?
बघू आता, मला तसं इंटरेस्ट नाही आहे खाण्यात. मला नॉनव्हेज खाण्यात इंटरेस्ट नाही जास्त. मला व्हेज खाण्यात इंटरेस्ट आहे. भजी झाली, आलूच्या वड्या झाल्या, थालीपीठ झालं, हं? नंतर पराठे झाले, ह्या गोष्टी.
जाऊ द्या आता, भाजी आणून नाही दिली तुम्ही, मग आता तुम्हाला खावंच लागणार आहे ते. जे बनवलं ते खा आणि गुपचूप बसा.
बरं, मग फायनल काय झालं? सुकटच बनवायचं ना आता?
नाही तर खायला का जेवा तर लागणारच.
हा.
नाही ते तर दुसरं का होईना, मी लोणचं खाईल, पोळी खाईल.
हो, चुकी तुमची आहे, तुम्ही भाजी आणून दिली असती. आहे की नाही?
अगं माझी जरी चुकी असली पण तू पण जरा इथं भाज्या येतात तर बघायची एखादी भाजी बाहेर.
मग तुम्ही दिवसभर घरात तुम्ही
आज सकाळी त्यांची ड्युटी होती, ते थोडीच बघणार होत्या.
हा,
मॉर्निंगला गेल्या होत्या त्या.
तुम्ही रिकामे होते ना घरी, मग तुम्ही भाजी आणून ठेवायची.
अरे रिकामी रिकामी नसतोच ग. लहान पोरं सांभाळून सांभाळून माझ्या हाताचे काळं होतात पार एकदम. काय सांगू तुला आता.
हो हो, त्यापैकी निम्मा आम्हीच सांभाळतो ना.
कुठे निम्मे तुम्ही सांभाळता?
मग
अगं बराच वेळ मलाच सांभाळावं लागतो, ते येतं सांभाळणं, ह्या गोष्टी त्या गोष्टी मला सर्व करावं लागतात.
बरोबर आहे. बाबा व्हायचं म्हटल्यावर हे सगळं करणंच आलं ना, आहे की नाही?
आता बाबा व्हायचं मग आता एक
पुढं प्रपंच वाढवायचा नाही मग.
वर्ष 2 वर्ष ठीक आहे वा, आता हे चाल, पण आता वर्ष 2 वर्षाचा झाला तो, आता आता त्याच्या त्यानं करायला पाहिजे. किंवा तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊन त्याला कुठे, मी तुम्हाला सांगतो आलाय आलाय तरी तुम्ही लक्ष देत नाही.
आम्ही घरात असेल तर लक्ष देऊ ना.
घरात असले तरी ते आम्ही म्हटलं वा अरे तो पेपरवर पाय देतो बघ ग, तर तू ऐकत सुद्धा नाही.
मग
हं?
मग आता काय विचार आहे मग तुमचा?
मग आता माझा काही विचार नाही, माझा काय कसला विचार आहे? हं?
विचार काय मग?
आता आता कसं आहे, म्हातारपण आहे, म्हातारपण हे पत्नीवर अवलंबून असतं. पत्नीनं जे दिलं ते खावं लागतं. आता काय करते?
हा, मग खा आता सुकट खा पत्नी.
आता मग सुकट करायचं ठरलं आहे, तर बघूया आपण त्याच्यासाठी काय काय साहित्य घेता. आई, झाली का तयारी सुकट बनवण्याची?
झाली. पप्पांनी भाजी ना आणल्यामुळे आज त्यांना हेच खायला लावणार आहे. त्यांना आवडत जरी नसेल तरी पण आता वेगळी भाजी मी काही बनवून देणार नाही.
बरं ठीक आहे, चला सुकट बनवूया आता.
त्यामुळे आता हा सुकट बनवू.
याचे प्रताप बघा, हे बघा कसं चढतो वरती.
ए खाली उतर आम्ही.
काय ठेवते.
सुकटच्या भाजीसाठी आपण घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि ही सुकट.
तर अशा प्रकारे आईंनी साहित्य घेतलंय. आता ते सुकट भाजून घेणार आहेत, त्यासाठी त्यांनी कढईमध्ये तेल टाकलं आहे.
कढईत तेल टाकलं आणि
आता तेल तापल्यानंतर सुकट टाकणार आहे त्या.
आता हे सुकट किती वेळ भाजून घ्यायचं?
हे आता थोडंसं ब्राऊन कलर तर ब्राऊनच आहे त्याचा, पण असं खरपूस थोडंसं 2-1 मिनटं छान असं कुरकुरीत होतं ते. पण आता पावसाळा असल्यामुळं जरा ओलसरपणा असतो ना.
त्याला कडकपणा येण्यासाठी आपण थोडंसं त्याला भाजून घ्यायचं आणि ते कसं भाजलंय ते त्याच्या स्मेलवरून, म्हणजे भाजल्यानंतर त्याचा वेगळा सुगंध येतो, त्यानुसार ते ओळखलं जातं. ते सुकट 2 मिनिटं भाजून घेऊन झालं आहे.
पाणी नेऊन ठेव.
आता परत कढईमध्ये तेल टाकतोय.
हे पाणी नेऊन ठेव, नाही तर फाटके देईल.
आता यामध्ये जिरे मोहरी टाकली आहे. मोहरी पूर्ण तडतडल्याशिवाय लसूण नाही टाकायचं. लसूण टाकलं.
लसूण थोडा ठेचून घेतलाय ना.
हो, लसूण ठेचलेले.
लसूण टाकल्यानंतर मिरची टाकून जरा फ्राय करून घ्यायचं, म्हणजे ती तळलेली मिरची कोणाकोणाला आवडते ती.
आता कांदा टाकला त्यांनी. कांदा मस्त फ्राय करून ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय कर. कांद्याला ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं.
फ्राय करताना आपण थोडं मीठ टाकून घेऊ, म्हणजे कांदा लवकर ब्राऊन कलर होतो. यात आपण टोमॅटो पण घालू शकतो, विदाऊट टोमॅटो.
विदाऊट टोमॅटो पण करू शकतो आपण.
हा, टोमॅटो असेल तर अजून छान टेस्ट होते.
बघा कांदा फ्राय होतोय, कांद्याला हळूहळू ब्राऊन कलर येतोय. पप्पा बघायला आले काय करताय ते,
हा,
पण शेवटी आईंनी सुकटच केली.
स्पेशल तुमच्यासाठी आता ही.
हा, पप्पांसाठी स्पेशल सुकट बनवलंय आज, पप्पांची फरमाईश.
हे पप्पांची फरमाईश नाहीये. पप्पा नाही का, पप्पाची फरमाईश काही नसते. पप्पाला काही चालू शकतं, काही फरमाईश काही नाहीये. पप्पाला खाण्याला फक्त भजे चालू शकतात, आळूच्या वड्या, ह्या ठराविक गोष्टीच
आता तुम्हीच तर बोलले. नाही नाही, ऐका, तुम्ही काय बोलले, तुला जे बनवायचंय ते बनव, त्यांनी ते बनवलं.
हा, पण मला काही चालतं.
कांद्याला ब्राऊन कलर आलेला आहे.
कांदा आता छान ब्राऊन कलरवर आलेला आहे. थोडा जास्तच फ्राय करते मी. कांदा कच्चा राहिला की मग तो चव जरा बदलते. आता आपण त्यात हळद घालून घेऊया.
नंतर हिरवी मिरची आहे, पण कलरसाठी थोडंसं लाल तिखट.
आता त्यामध्ये सुकट टाकते.
खूपच सुंदर दिसत आहे. कलर पण एकदम छान आला आहे आणि टेस्टला तर वाव, तोंडाला पाणी सुटेल. आता आपली भाजी तयार झाली. त्यात आपण आता कोथिंबीर घालू वरतून.
फायनली सुकट तयार झालं आहे आता.
हे अत्यंत घाईमध्ये आणि तोंडाला चव येईल असं सुकटची भाजी आणि ज्वारीची भाकरी एकदम सुंदर टेस्टी होते.
फायनली सुकट तयार झाला आहे. त्यासोबत आईंनी गरम गरम भाकरी बनवली आहे आणि सोबतच कांदा आणि मिरची असली की म्हणजे वा, टेस्टच वेगळी, चवच वेगळी लागणार. आता हे पप्पांना आवडतं का नाही ते आपण, त्यांना आवडतं का नाही ते आपण बघूया. आता फायनली सुकट थाली तयार झाली आहे. कसं झालंय हो सुकट?
मस्त झालं, एकदम छान झालं.
आवडलं ना तुम्हाला?
मग खूप दिवसांनी.
आई, तुम्ही केलेलं सुकट तुम्हाला आवडलं?
मीच केलं आहे, त्यामुळं मला आवडणारच.
ठीक आहे, आता आपण पप्पांना विचारूया.
काय लावलंय? पेन लावली?
काय लावलं रे डोक्याला दादू?
दाखव.
आज मुलीचा ड्रेस घातला का रे तू? दीदीचा ड्रेस घातला? ह्या कोणाचा आहे टॉप? कोणाचा आहे? दीदीचा?
कसं झालंय? आवडलं का तुम्हाला सुकट? पप्पा, तुमच्यासाठी स्पेशल आईंनी बनवलं. कसं झालंय?
आईला आवडलं, आईच्या पोराला आवडलं, आईच्या सुनाला आवडलं, मला काही आवडलं नाही. भाकर भारी झाली रे.
कसं झालंय सुकट? आवडलं का तुम्हाला?
बघ.
सुकट खूपच छान झालेलं होतं. सगळ्यांना खूप आवडलं. एकदम टेस्टी झालेलं होतं आणि पप्पांना पण खूप आवडलं. तर सगळ्यांचे जेवण झाले. सगळ्यांना सुकट खूप आवडलं. अशा प्रकारे आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.